जालन्यात एक भीषण असा अपघात झाला. या अपघातात चार चाकी गाडी विहिरीतच कोसळली. यामध्ये पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती हाती येते. जालन्यात आज सकाळी एक भीषण अपघात झाला. यात चक्क चार चाकी गाडी विहिरीतच कोसळली. राजूर टेंभुर्णी रस्त्यावरील गाडेगावान शिवारात ही घटना घडली. यात डकले परिवारातील अर्धांगवायूने ग्रस्त असलेल्या रुग्णाला सुलतानपूर येथील दवाखान्यात नेण्यासाठी कोपर्डी येथून राजूर मार्गे जात असताना हा अपघात झाला. या दुर्घटनेत भोकरदन तालुक्यातील कोपर्डी येथील पद्माबाई लक्ष्मण भांबिरे, ज्ञानेश्वर लक्ष्मण भांबिरे, आजीनाथ तुळशीराम भांबिरे तसेच गेवराई तालुक्यातील मुंगी येथील ज्ञानेश्वर भाऊसाहेब डकले व निर्मलाबाई सोपान डकले यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती हाती येत आहे. घटनास्थळी पोलीस, तहसीलदार तसेच स्थानिक प्रशासन यंत्रणा दाखल झाली असून क्रेनच्या साहाय्यानं बचाव कार्य जे आहे ते सुरू आहे.
त्याला उडून. त्याला उडून.